फडणवीस एकदम जोरात आहेत. बहुजन विकास आघाडी पक्षामध्ये जे होते, ज्यांनी पक्ष उभा केला आहे, त्याच्यातले बरेचसे खांबे निखळलेले आहेत.
इन किरणों को ये बादल क्या रोके.
विजय हा भारतीय जनता पार्टीचाच आहे. हे एक हाती जी सत्ता होती, त्यांनी साधं वसईमध्ये एक सुसज्ज हॉस्पिटलसुद्धा बांधलेलं नाही. ही हमकरोसो कायदा आहे, याला लोक अक्षरशः कंटाळलेली आहेत.
तर सुषमाताई असताना पहिल्या म्हणजे इतिहासामध्ये त्यांनी एक इतिहास घडवला खरं तर. आता ही निवडणूक आहे, काय कमतरता जाणवते?
प्रचारासाठी जातो तर सरळ सांगतात का आम्ही काय सुषमाताईला विसरलेलो नाही आहे.
त्या पक्षामध्ये जेव्हा तुम्ही अगदी पडझडीला आला होतात तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की थोडं थांबा आणि तुम्ही थांबलात आणि पुन्हा एकदा विजयाचा गाडा सुरू होला.
त्यावेळेला मला एकच सांगितलं, 5 वर्ष थांबा.
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधरे आपलं स्वागत करतो. खरं तर वसई विरार ही महापालिका आहे. वसई विरार महापालिका क्षेत्रात आज आपण आलो, थेट मुंबईवरून या ठिकाणी पोहोचलो. बघायला गेलं तर वसई विरार महापालिकेची स्थापना 2009 साली झाली, पण जेव्हा स्थापना झाली तेव्हा सगळ्यात मोठी आघाडी म्हणा किंवा सगळ्यात मोठा विजय जो होता या ठिकाणी सुषमा ठाकूर यांना बिनविरोध निवडून देण्यात आला होता आणि पार्टी होती बहुजन विकास आघाडी. बहुजन विकास आघाडीचे पाळंमुळं रोवणारा एकमेव व्यक्ती म्हणजे NITIN THAKUR. आज बघायला गेलं तर आपल्यासोबत NITIN THAKUR जे आहेत. नितीन ठाकूरजी, तुमचं आमच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. निवडणुका आल्यात, खरं तर बहुजन विकास आघाडी हा पक्ष मोठा करणारे तुम्ही एकमेव व्यक्तिमत्व, त्यातच सुषमा मॅडम पहिल्यांदा या ठिकाणी बिनविरोध निवडून आल्या होत्या आणि एक हाती सत्ता तुमच्या हाती होती आणि आता तुम्ही भाजपात प्रवेश केलाय. काय ध्येय धोरण? ध्येय धोरण काय
भाजपची? आता केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, म्हणजे केंद्रात पण मोदी साहेब, अमित शाह काम करतायत आणि राज्यात तर तुम्हाला माहितीच आहे, देवेंद्र फडणवीस एकदम जोरात आहेत आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, त्यांचं पण कार्य जोरात चालू आहे. आणि देवाभाऊ बोलले तर त्यांनी तर सगळ्या महानगरपालिका जिंकण्याचा निर्धारच केलेला आहे. आता वसई विरार शहर महानगरपालिकाच्या बाबतीत बोलायचं झालं तर बहुजन विकास आघाडी पक्षामध्ये जे होते, ज्यांनी पक्ष उभा केला आहे, त्याच्यातले बरेचसे खांबे निखळलेले आहेत आणि जे आहेत ते पण नुसते आधाराला टेकू देऊन आहेत, नाराज आहेत सगळे. जी जुनी लोकं होती 25-25, 30-30 वर्षापासूनची, ती भीतीपोटी धाकापोटी राहिलेली आहे, बाकी काम तर काय करत नाही आहेत. त्याच्यामुळे विजय हा भारतीय जनता पार्टीचाच आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे आपल्या संघर्ष कन्या ज्या आहेत, देवाभाऊनी जे आपल्याला हे दिलेलं आहे, आमदारकी दिलेली आहे यांना, स्नेहाताईंना, तर त्या तर एवढ्या जोरात आहेत का निवडून आल्यापासून त्यांनी कामाचा धडाका लावलेला आहे आणि लोकांमध्ये एकदम प्रिय झालेले आहेत. त्याच्यामुळे आज लोक त्यांच्या पाठीमागे आहेत, सगळे कार्यकर्ते पाठीमागे आहेत. आज आम्ही प्रचाराला फिरतो, 250 ते 300 लोक भाड्यानी नाही, मनापासून माझ्या जोडीला माझ्या वॉर्डमध्ये फिरतायत. ही आणि याच्यामुळे म्हणजे कसं का जवळजवळ आम्ही 100 सीट तरी आणणार.
तर महत्त्वाचा मुद्दा आहे, 100 सीट आणणार, ध्येय धोरणं मोठी आहेत.
हो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महापालिका निवडणुकीमध्ये तुम्ही काहीतरी प्लॅन घेऊन पुढे निघाला असाल, काय आहे जर तुम्ही निवडून आला तर या ठिकाणी काय बदल होणार?
तसं बघायचं झालं तर 35 वर्षाचा जर मागे रेकॉर्ड तपासला तर वसईमध्ये हे एकाची जी सत्ता होती त्यांनी साधं वसईमध्ये एक सुसज्ज हॉस्पिटलसुद्धा बांधलेलं नाही आहे. आमच्याकडे जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदची PSC आणि शाळांचा जो मोठा प्रॉब्लेम होता तो आता ताई निवडून आल्यानंतर तो प्रॉब्लेम हातात घेतलेला आहे आणि तो लवकरात लवकर मार्गी लागेल, लागलेला पण आहे. आणि हॉस्पिटल आहे, रस्त्याची अवस्था ते तुम्ही बघितलेली आहे, रस्ते कसे झालेले आहेत. ह्या लोकांनी जी कामं केलेली आहेत त्याच्यातली अर्धी अधिक कामं कागदावरच आहेत, कागदावर. इथे इंजिनियर बिंजिनियर सगळे त्यांचेच होते आणि एकदम मॅनेजेबल सगळी महानगरपालिका या लोकांनी चालवली. कुठलं काम करायचं, कुठे नाही करायचं, कुठे कागदावर दाखवायचं. जर देवाभाऊंनी या महानगरपालिकेच्या स्थापनेपासून जर SIT लावली ते केवढी भूतं बाहेर येतील याच्यामध्ये, अधिकारी पण येतील आणि पदाधिकारी पण येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो झेडफंड आहे, झेडफंडाचा विषय जो आहे तो खूप वसईमध्ये गाजला. झेडफंड कुठे जातो, कोणाला जातो याचा कोणाला पत्ताच नव्हता आणि त्याच्यामुळे सर्वसाधारण लोकांकडनं पण झेडफंड, घराच्या परमिशनला पण झेडफंड, जे काय टेबलाखालून द्यायला लागतात 200 का 250 रुपये द्यायचे, ते सर्वसाधारण म्हणजे मध्यमवर्गीय लोकांना त्याचा खूप फटका पडला. त्याच्यामुळे जे ज्या सत्ताधारी होते त्या सत्ताधारींना खूप फटका पडणार या इलेक्शनला. आणि आता लोक कंटाळले त्यांच्या या लोकांना, यांची जी हमकरसो कायदा आहे याला लोक अक्षरशः कंटाळलेली आहेत. म्हणूनच त्यांनी पर्याय म्हणून स्नेहाताईंना निवडून दिलेला आहे, तिथे राजन नाईकला निवडून दिलेला आहे. आणि आता लोकांची एकदम पूर्ण लोकांनी तयारी केलेली आहे का आता फक्त भाजप सरकार आणि ही जी आहे यांना घालून घरी बसायचे असे लोकांनी निर्धार केलेला आहे. तुम्हाला हो.
लोकांनी निर्धार केला आहे, पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वसई विरारकडे वाढणारा लोंढा आता जास्त आहे.
हो.
शिक्षण क्षेत्रामध्ये काय तुमचे ध्येय धोरण आहेत, कारण शिक्षण महागत चाललंय आणि त्याच्या संदर्भात तुम्ही काय करणार?
आता बघायला गेलं तर या लोकांनी स्वतःची कॉलेज उभारली, स्वतःच्या शाळा उभारल्या. आज जिल्हा परिषदच्या शाळा बंद आहेत, महानगरपालिकेच्या शाळाच नाही आहेत आपल्याकडे. तर त्याच्यासाठी ताई नक्कीच प्रयत्न करतील. जे कामं राहिलेली आहेत ते ताई नक्कीच पुरं करण्याचा प्रयत्न करणार आणि करतील, ही आम्हाला पण आशा आहे, सर्वसाधारण कार्यकर्त्यांना पण आशा आहे.
तुमच्याकडे आज एवढी एनर्जी आहे, खरं बघायला गेलं तर सुषमाताई असताना पहिल्या म्हणजे इतिहासामध्ये त्यांनी एक इतिहास घडवला खरं तर. आता ही निवडणूक आहे, काय कमतरता जाणवते तुम्हाला?
हां, मला प्रचारात कमतरता जाणवते आणि जिथे जिथे प्रचारासाठी जातो तर सरळ सांगतात का आम्ही काय सुषमाताईला विसरलेलो नाही आहे, तुम्हाला घरी यायची पण गरज नाही प्रचाराला, आम्ही मतदान आहे हे तुम्हालाच करणार, हा प्रश्न येतो जाणवतो.
पण महत्त्वाचा मुद्दा सर, ताईने जाण्या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जेव्हा तुम्ही अगदी पडझडीला आला होतात तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की थोडं थांबा, आणि तुम्ही थांबलात आणि पुन्हा एकदा विजयाचा गाडा सुरू होत आहे.
हो, ज्या वेळेला आम्हाला जवळजवळ 2014 नंतर बाजूला केलं पक्षाने, त्यावेळेला मला एकच सांगितलं, 5 वर्ष थांबा, महानगरपालिकेत कोणाची मक्तेदारी कायमची नाही आहे, भले भले लागलेले आहेत कामाधंद्याला, त्याच्यामुळे तुम्ही 5 वर्ष थांबा, 5 वर्षांनी परत आपलं जे होतं ना ते परत आपले दिवस येतील 5 वर्षांनी, शांत बसा. आणि ते दिवस परत आले. त्यांचे शब्द खरे झाले, फक्त एवढंच का आज ती नाही आहे बघायला.
अगदी महत्त्वाचा मुद्दा की ज्या पद्धतीने एका पुरुषाच्या मागे एक स्त्री असणं, अर्धांगिनी असणं ही सगळ्यात मोठी ताकद असते आणि आज ती ताकद नाही, त्याची कमतरता आज नितीन भाऊला या ठिकाणी दिसते. भाऊ, परत निवडणुका जवळ आल्यात, प्रचाराला तुम्हाला जायचं आहे, खूप कमी वेळ आहे. काय वाटतं की तुम्ही जेव्हा तुमचा पक्ष सोडला त्याच्यानंतर पक्षाला तुमची किंमत कळली असेल?
नक्कीच. मी पक्ष सोडायच्या आधी पण आमचे पक्षाचे अध्यक्ष होते बहुजन, त्यांनी मला फोन केला, जायच्या बघ विचार कर, 100 वेळा विचार कर पक्ष सोडताना. मी सांगितलं झाले 12 वर्ष मी खूप त्रासात आहे आणि त्याच्यामुळे मी पक्ष सोडायचा निर्णय घेतलेला आहे. आता काय माझा निर्णय बदलणार नाही आहे. आता असं झालेलं आहे का वॉर्ड क्रमांक 29मध्ये माझा मुलगा उभा आहे धनुष्यबाण चिन्हावर. आता त्यांनी वसईमध्ये काय करायला घेतले असेल ते 2 वॉर्ड टार्गेट केलेले आहेत. एक 28मध्ये मी स्वतः आहे आणि 29मध्ये माझा मुलगा आहे. म्हणजे त्यांनी रोज त्यांच्या मीटिंग होत आहेत का या दोघांना रोखता कसं येईल प्रचारात, पण ते आता शक्य नाही. कारण काय माहिती आहे का, कार्यकर्ते माझ्या जोडीला आहेत, ज्याच्या जोडीला कार्यकर्ते आहेत त्याचा विजय नक्की असतो. नेत्यांची मला पर्वा नाही आहे. नेते माझ्या पहिले पण नव्हते आणि मी ग्राउंड लेवलला काम करणारा माहिती आहे. मी घराघरात जाणारा माणूस आहे. माझ्याकडे येणारा गरीब माणूस कधीच रिकामी हाताने जात नाही. ज्या मदतीला येते ती मदत पूर्ण केल्याशिवाय मी राहत पण नाही आहे. त्याच्यामुळे मला निवडणुकीची भीती नाही आहे.
निवडणुकीची भीती नाही, पण महत्त्वाचा मुद्दा असा परत एकदा येतोय की जेव्हा निवडणूक आल्यानंतर तुम्ही ज्या पक्षात होतात ते कार्यकर्ते आणि परत भाजपात आला हे कार्यकर्ते, अशी तुम्हाला जोड मिळून जास्त ताकद मिळाली.
नक्कीच. माझे जे जुने बहुजन विकास आघाडीचे आहेत, मी मगाशी सांगितलं, भीतीपोटी तिकडे राहिलेले आहेत, ते माझं काम करतायत आणि ते आज मला उपयोगाला आलेले आहेत. कारण ते पक्षाला जरी मी सोडचिठ्ठी दिली तरी ते मला आणि सुषमाताईला विसरले नाही आहे. ते आजही तिची आज 8 वर्ष झाली पण आजही सुषमाताईची आठवण काढतायत आणि त्याचाच फायदा मला होणार आहे. जे सुषमा मॅडमनी जे काम केलं, 25 वर्ष काम केलं, 5 वर्ष ग्रामपंचायत, 15 वर्ष पंचायत समिती, पंचायत समिती चालवताना एक कुटुंब म्हणून चालवलं, म्हणजे त्या अधिकाऱ्यांचे पदाधिकाऱ्यांचा कधीच हे नाही केलं. त्याच्यामुळे आज सगळ्या ठिकाणी कोण नितीन ठाकूर ते सुषमा ठाकूरचे मिस्टर हा प्रश्न येतो, कोण यशोधन ठाकूर ते सुषमा ठाकूरचा मुलगा. त्याच्यामुळे आम्हाला भीती नाही आहे आणि लोक आमच्या पाठीमागे आहेत.
अगदी सर, परत एकदा मुद्दा तो येतो की आता तुम्ही एका पक्षात आहात, ठीक आहे, पण सुषमाताईच्या नावाने तुम्ही एक चॅरिटेबल ट्रस्ट चालवलेलं आहे, ज्या माध्यमातून आणि आता परत नगरसेवक झालात, ह्या दोन्हीच्या माध्यमातून समाजकार्याला वेग येईल का?
नक्कीच ट्रस्ट माझी चालूच आहे सुषमा नितीन ठाकूरच्या नावाने, चांगले कार्यक्रम घेतो मी. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझा ज्या दिवशी वाढदिवस असते त्या दिवशी माझा मोठा ब्लड कॅम्प असतो आणि वर्षभर गरीब लोकांना तुम्हाला ते माहिती आहे 2200 आणि 2400 रुपये एका बॅगचे द्यायला लागतात, पण आपल्याकडे येणारे गरीब माणसं असतात आणि आपण श्रीमंताला फुकट देत पण नाही, गरिबांनाच आपण रक्तदान करतो. त्याच्यामुळे ते कार्य ते चालूच राहिलेलं आहे. आणि आता जर निवडून ते येणारच आहेत, आम्ही निवडून आल्यानंतर काय असंच माझं सकाळी 9 9:30 वाजल्यापासून ऑफिस चालू होते, रात्री 10 वाजेपर्यंत असते. मी वसईमध्ये एकमेव माणूस आहे 2004ला याचं वसई विकास मंडळ आणि संपर्क कार्यालय सुषमा ठाकूर हे 2006ला जे चालू केलं ते आजही माझं चालू आहे. फक्त ज्या वेळेला त्या सोडून गेल्या मला त्यावेळेला 13 दिवस फक्त बंद होतं, 13-15 दिवस, तर त्याच्याशिवाय एक दिवसही माझं ऑफिस बंद नसते. त्याच्यामुळे लोकं यायची काय थांबली नाही. मी पक्ष सोडला तरी माझ्याकडे येणारी लोकं ती अजून लोंढा वाढला, कारण लोकांना वाटलं का आता मोठा हे मिळाला, सपोर्ट मिळाला. कारण एवढी मोठी मोठी माणसं आहेत या पक्षामध्ये आणि त्यांचं एवढं काम आहे. मी तर सांगेल देवाभाऊंचं चरित्र आता तुम्हाला माहिती आहे, आज एवढी वर्ष डबल का टिबल बसले पण कधी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. असं नेतृत्व मिळाल्यानंतर लोकांना पण आता विश्वास आलेला आहे आणि सगळं सोशल मीडियावर लोक बघतायत काय चाललंय देशात आणि राज्यात. कोरोनाच्या काळामध्ये एवढी आम्ही मदत केली आणि तुम्ही तर बघत असतील का बाबा विरोधी पक्षाचे जे आज आहेत आरोप करतायत त्यांनी त्या बॅग आल्या कफनाचे सुद्धा पैसे खाल्ले. म्हणजे त्यांना वाटत होतं का कोरोना अजून 4 वर्ष राहावा, कारण त्यांची रोजीरोटी चालू होती पण लोकांची रोजीरोटी बंद होती, असा विषय आहे. आणि आम्ही तर कोरोनाच्या काळात मी तर तुम्हाला सांगतो, तुम्ही चौकशी करा, किराणा मालाचं माझ्या बाहेर दुकान आहे, हे कंटिन्यूस चालू ठेवलेलं, सगळी दुकानं बंद होती पण हे दुकान चालू होतं आणि इथून सगळ्या गरीब लोकांना धान्य आणि सगळं जात होतं.
त्याच्यामुळे लोक केलेले लोक विसरत नाही. मोठी लोक विसरतात, नेते विसरतायत, पण कार्यकर्ता आणि गरीब जनता जी आहे ते कधीच विसरत नाही मदत केलेली, आणि तेच आमच्या आज उपयोगी येणार आहे.
अगदी जनतेला सगळ्यात महत्त्वाची गरज असतं ते एका खंबीर नेतृत्वाची, आणि नेतृत्व हे समाजसेवा, राजकारण कमी आणि समाजकारण जास्त करणाऱ्या व्यक्तीच्या मागे जनता नेहमी असते. तर शेवटचा प्रश्न की प्रचार काही दिवस उरला आहे, कुणी स्टार प्रचारक तुमच्याकडे येणार आहात का तुम्हीच तुमचा प्रचार करणार आहे?
आमच्या नेहाताईंनी मला पण विचारलं का तुम्हाला कुठले नेते पाहिजेत का, काय पाहिजेत. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, माझा प्रचार हाऊस टू हाऊस चालू आहे आणि त्याच्यामध्ये एखादा नेता आला तर थोडंसं व्यत्यय येतो, 1-2 तास फुकट जात आहेत. आमच्याकडे दिवस कमी आहेत, आम्हाला मधून 11 दिवस मिळालेले आहेत. या 11 दिवसामध्ये 35,000 लोकांच्या घरी जायचं आहे, हाऊस टू हाऊस त्यांना सांगायचं आहे. गोंधळ आहे, लोकांना समजत नाही एका माणसाने 4 मतं द्यायची ती कशी द्यायची, कारण ही पहिली वेळ आहे लोकांची. त्याच्यामुळे तो जो विषय आहे त्याच्यामुळे आम्हाला प्रचारक आम्ही तर माझ्या 28मध्ये तरी अजून मागितला नाही, पण आज आमच्या आता नवीन देवाभाऊंनी नेमलेल्या प्रभारी पूनमताई महाजन ह्या आज येत आहेत संध्याकाळी, एक छोटीशी विजिट देणार आहेत आणि मग त्याच्यानंतर आमचा 5 वाजता जो दौरा आहे नायगाव कोळीवाड्यामध्ये आहे, तर मग त्या देवाचं दर्शन वाल्मिकेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन तिथे आमचा म्हणजे नेहा त्या पूनमताईंचा आम्ही छोटासा एक सत्कार वगैरे करू आणि आम्ही आमच्या कामाला लागू. मग ताई परत ताईंना अख्खा वसई विरार महानगरपालिकेचा प्रभाग आहे, पण त्यांची प्रत्येक वेळेला पूनमताई विजिट देणार आहेत, त्याप्रमाणे आज आमच्याकडे विजिट आहे संध्याकाळी 5 वाजता.
अगदी आपण पाहतोय की नितीन भाऊ यांना खरं तर महासागरच्या वतीने येणाऱ्या 15 तारखेला विजय भव हेच म्हणणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या राजकारणात समाजकारण कधी आलं नाही आणि कार्यकर्ता खंबीरपणे नेहमीच पाठीशी आहे, त्यामुळे हा विजय निश्चित आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. तर बघायला गेलं तर हा विजय होणं देखील खूप गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.